शुभ सकाळ सगळ्यांचं, स्वागत आहे Bhakti Babar Vlogsमध्ये. पहाटे पाचला उठले मी, चहा पिला आणि थोडंसं मोबाईल इकडं तिकडं, घरातले थोडेसे कामं, कारण समर्थच्या एक्झाम चालू आहेत हाफ इयरली. आणि परत एक तास मी व्यायाम केला. व्यायाम केल्यानंतर आले आता इथं मी डबा बनवायला. थोडासा उजेड पडायला सुरुवात झालेली आहे. तर आज मी डब्यामध्ये बनवत आहे शाबू. तुम्ही बघतच आहात इथं डब्यामध्ये मी रात्रीच शाबू भिजवून ठेवलेला होता, शेंगदाणे पण बारीक करून ठेवले होते. आणि आहो पण आहेत, आहोला पण नाश्ता करून गावाकडे जायचं आहे, त्यांच्या काम पण आहे आणि आपलं शेतामध्ये. तर आता जो शाबू करते तो मी लाल तिखट वापरून शाबू करते. या ठिकाणी तुम्ही बघू शकता हिरवी मिरची समर्थला आवडत नाही आणि फक्त आणि फक्त समर्थाच्या हट्टासाठी सहा महिने तीन महिन्यातून एकदा दोनदा माझ्या घरी शाबू बनतो. जसं मी वेट लॉस करायला घेतलं तेव्हापासून शाबू हे माझ्या घरात बनतच नाही. बनला तर फक्त पोरांसाठी, ते पण थोडासाच बनतो. माझं नवरात्र आहे म्हणजे नवरत्न, पण मी शाबू त्याला खात नाही, तर मी याला नवरत्नाला फक्त भगराची भाकरी हे असंच खाते. तर तुम्हाला जवळून शाबू दाखवते मी. छान असा आपला लुसलुशीत शाबू तयार झालाय. तर चला आता त्यांना खायला देते मी आणि त्याचा डब्बा पण भरते. त्याला खूप आवडतो आणि तो का मागितला डब्याला. आता नवरत्न असल्यामुळं बऱ्याच आया काय करतात, पोरांना उपवासाचे पदार्थ डब्याला देतात. मी त्याला भाजी चपातीच देत होते, शाळेत तसाच रूल आहे, दररोज भाजी चपाती असं काही द्यायचं नाही, पण तो मागितला म्हणून मी त्याला दिलेला आहे. तर सहा महिन्यातून तीन महिन्यातून ठीक आहे म्हणून आता त्याचं मी इथं थोडंसं आवरते. तो स्वतःच आवरलेला, पण तेवढं त्याला आपल्यासारखं व्यवस्थित जमत नाही, त्यामुळे मी आता त्याचं इथं आवरून केस हे करून परत ते शाबू खायला बसणार आहे.
हम्म. दादा तोंड.
थोडासा खाणार आहे आणि थोडासा परत डब्याला घेऊन जाणार आहे. तर झालेलं आहे माझं इथं आवरून. आहो, सम्राट आणि समर्थ. तर आहो इथं बघा सम सम्राटचं केस विचारतात. तर छान असा तिघांचा नाश्ता चालू आहे. मी पण माझा नाश्ता करून घेते. तर शाबू न खाता मी नाश्ता दुसराही करते. आता आपले घरातले कामं, ते गेलेत तोपर्यंत स्टॉपला सोडायला गेलेत तोपर्यंत कपडे ते आहेत भरपूर असे पडलेले. टॉवेल काढलेत आज मी दोन तीन धुवायला, तर टॉवेल हे सगळे आपण आता धुवायला टाकूया. आणि पोरं शाळेत गेलं, समर्थ गेला, सम्राट पण, आहो गेले, एकदम घर शांत शांत. मग होतं माझ्या ऑनलाईन कामाची सुरुवात, घरातले कामं बघत बघत. तर आता मी फरशी पण पुसून घेतली, आतली रूम मी घेतली. पाचवर फॅन फास्ट करून मी पटापट फरशी हे सगळं पुसून घराची स्वच्छता करून घेते. म्हणजे दिवसभर मी जरी हातात मोबाईल घेऊन बसले तर काही प्रॉब्लेम नाही.
तर असं असतं माझ्या सकाळच्या कामाचं रुटीन, तुम्ही बघू शकता. त्यानंतर इथं आंटी आल्या होत्या वजन बघायला आणि सम्राट बघा कसा करतोय, आंटीचं वजन चेक करतोय जसं काय ह्याला खरं समजत असल्यासारखं. आणि आज आहे राखाडी कलर, त्यामुळे थोडंसं राखाडी कलरचा जो मी एक शॉर्ट टाकलाय, रील टाकलाय इन्स्टावरती, तेच मी इथं ॲड करते, तुम्ही पण बघून घ्या. आमच्या फॅमिलीच्या राखाडी कलर ड्रेसमधल्या सगळ्यांच्या फोटो छान अशा आहेत, तुम्हाला आवडतील म्हणून मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आता दुपारच्या जेवणाची तयारी करून घ्यायला मी सुरुवात केली आहे. तर मी इथं भगर आणि थोडासा शाबू भिजवला होता डोसा बनवण्यासाठी. तर या ठिकाणी मी आता डोसा बनवते, तुम्ही बघू शकता. तर भगरेचा डोसा मी खरं सांगते मी पहिल्यांदा बनवते, याच्या अगोदर मी कधीच भगरचा डोसा बघितला होता पण बनवला नव्हता. तर छान असा डोसा माझा बनला. त्यानंतर ठेचा बनवते, हिरवी मिरची, त्यामध्ये मीठ टाकलं, परत दही टाकलं आणि हे मिक्सरला फिरवून घ्यायचंय. जिरे पण टाकले, चवीपुरतं मीठ आणि मस्त असं जेवणाचं ताट.